पुणे महानगरपालिकेतला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये भाजपचे पदाधिकारी असलेले ओंकार कदम जे आहेत ते अनेक कार्यकर्त्यांना घेऊन कुठेतरी दमदाटी करत फिरताना या सगळ्या व्हिडिओमध्ये दिसतात आणि हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाल्यानंतर ओंकार कदम जे आहेत ते या सगळ्या व्हिडिओवरती स्पष्टीकरण देण्यासाठी आता मीडियाच्या समोर आलेले पाहायला मिळतात. काय सांगाल, तो व्हिडिओ कधीचा आहे आणि त्यावेळी नेमकं काय घडलं होतं, कशासाठी तुम्ही इतकी लोक घेऊन महानगरपालिकेत आला होता?
ज्या दिवशी हा इन्सिडेंट घडला त्या दिवशीचा हा व्हिडिओच नाही आहे. त्या दिवशीचा व्हिडिओ मी आत्ताच सगळ्यांना मी म्हटलं, मी दाखवलेला पण आहे आणि माझ्याकडे आत्ता तुमचं झाल्यावर तो पण दाखवतो. त्या दिवशीचा पर्टिक्युलर व्हिडिओ आहे. त्या दिवशी माझ्याबरोबर महिला पदाधिकारी पण होत्या, तिथं पुणे पोले महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक अधिकारी पण होते आणि सुरक्षा रक्षक पण, महिला सुरक्षा रक्षक पण होत्या. त्या मॅडमच्या दालनात गेल्यानंतर त्यांनी ती माहिती जे मी सहा महिने झालं मागतोय ती त्यांनी केलेला जो अनेक वर्षापासनाचा जो भ्रष्टाचार आहे करोडोंचा, सी एच एस आणि एस जे वाय शहरी गरीब जे गरीब रुग्णांना जे सगळ्या एम्पॅनल हॉस्पिटल आहेत तिथं त्यांना सुविधा आपल्या महानगरपालिकेकडनं दिली जाते. त्या ह्याच्यात या मॅडमनी आणि त्यांच्या टीमनी, बळवंत मॅडम असतील, अजून दोन त्यांचे पदाधिकारी आहेत, ह्यांनी सगळं नेक्सस हे करून माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत की सगळी खोटी बिलं काढलेली आणि ती करोडोंमध्ये आहेत. ते करोडोंची त्या बिलाची चौकशी करण्यासाठी मी वारंवार आयुक्त साहेबांना निवेदन दिलं, खातेप्रमुखांना दिलं, एम ओ एच मॅडमला दिलं. त्या मॅडमनी, एम ओ एच मॅडमनी, आयुक्तांनी, सगळ्यांनी, खातेप्रमुखांनी त्या त्यांना बोलवून की ही माहिती उपलब्ध करून दे, माहिती उपलब्ध करून दे, माहिती असं वारंवार सांगितलं. अपीलमध्ये गेलो तरी अद्याप आज देखील ही माहिती उपलब्ध झालेली नाही. तर या पार्श्वभूमीवर ज्यावेळेस त्यांना कळलं की आपली बदली झालेली आणि या प्रकरणाची डिपार्टमेंटल एन्क्वायरी वरिष्ठांनी ठरवलेली आहे या खोट्या बिलाची तक्रारीची, त्यावेळेस त्यांनी दोन महिन्यापूर्वी केलेला तो एक अर्ज होता की जेणेकरून मी या विषयातनं माघार घ्यावी. त्यावेळेस त्यांनी ते एक द एक विक्टम कार्ड म्हणून किंवा महिला असल्याचं तसं त्यांनी जर पत्रकार बंधूंनी जर थोडी माहिती घेतली तर त्यांनी भरपूर माननीयांविरुद्ध आणि काय काय संघटनांविरुद्ध असे धमकवण्याचे प्रकार केलेले आहेत की माझ्या इथं यायचं नाही, ही माहिती मागायची नाही, नाहीतर तुझ्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट करीन, हे करीन. आणि हे जर नीट माहिती घेतली तर भरपूर काही तीन वर्ग चार वर्गाचे अधिकारी ते जे कर्मचारी आहेत त्या सगळी माहिती तिथं सांगतील. तर ते त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची माहिती जी माझ्याकडे सगळे एव्हिडन्स आहेत, कागद आहेत, जी आत्ता प्रेसला दिली आणि तुम्हाला पण देतो, करोडोंचा भ्रष्टाचार आहे, त्याचं फक्त ते भांडं फुटू नये म्हणून हा केलेला प्रकार आहे. आणि तरी पण जर या ह्याच्यात प्रकरणात जर कुठल्या ह्याच्यात त्यांच्याकडं काही व्हिडिओ उपलब्ध असतील की मी त्यांचं हे केलं, त्यांना अर्वाच्य भाषेत काही उलटंपालटं बोललो असेल जे मी बोललेलो नाही आहे, तर माझ्यावर शंभर टक्के आयोगाने काय असेल तर कारवाईला मी समोर जायला तयार आहे. पण पूर्ण आणि पूर्ण हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी हा केलेला हा विक्टम कार्ड आहे. आणि माझी विनंती आहे प्रेसच्या माध्यमातून की ह्या प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी आणि संबंधितांवर कारवाई, फक्त कारवाई नाही, गुन्हा दाखल करून त्यांनी कमवलेले हे जे पैसे आहेत गरिबांचे तर त्यांच्या प्रॉपर्टी आणि हे अटॅच करून ती पैसे रिकवर करा. हा झालेला आरोप हा अत्यंत वेदनादायक आहे, कारण का जो माणूस गेले वर्षानुवर्ष कामगार क्षेत्रात काम करतोय आणि जवळपास दहा ते पंधरा हजार जर आमच्या संघटनेला आमच्या महिला भगिनी आणि बंधू जोडले गेलेले आहेत की आम्ही कामगारांच्यासाठी न्यायासाठी जर कुठं भांडत असेल तर हा सगळ्यांवर तो जीवाला लागणारा विषय की हा विक्टम कार्ड आणि महिला म्हणून तो केलेला आत्ता जे चाललं आहे त्या ह्याच्यात फक्त आणि फक्त नाव खराब करून जर त्यांना त्याच्यात बरं वाटत असेल तर माझीच विनंती आहे की महिला आयोगापुढं पण मी माझे महिला आयोगाने चौकशी करावी आणि माझी विनंती आहे की महिला आयोगाने सगळे पुरावे बघावेत आणि संबंधितावर कारवाई करावी. तर मला शंभर टक्के त्याच्यात कॉन्फिडन्स आहे की या चौकशी दरम्यान त्यांचा भ्रष्टाचार सगळा बाहेर निघेल.
या महिला अधिकाऱ्यांबद्दल ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय त्यांचं नाव काय, कुठल्या विभागात त्या कार्यरत आहेत?
या महिला अधिकाऱ्याचं नाव आता नम्रता चंदन शिवे म्हणून आहेत. ते महानगरपालिकेचे गेले तीन चार वर्ष बिलिंग डिपार्टमेंटला आहेत. सगळ्या एकशे साठ हॉस्पिटलं जे एम्पॅनल आहेत महानगरपालिकेचे, शहरी गरीब योजना आणि S G C H S, हे त्यांच्यामार्फत ती बिलं चेक होतात. आणि त्यांचं एक सात आठ जणांचं नेक्सस आहे की काही ठराविक हॉस्पिटलच त्यांची आज बिल टाकलं तर पुढच्या आठवड्यात बिलं निघतात. आणि मोठी मोठी जी हॉस्पिटल आहेत, सह्याद्री असतील, ज्युपिटर, सह्याद्री, दीनानाथ किंवा मोठी अजून एकशे साठ पैकी शंभर हॉस्पिटल असे आहेत की दीड दीड वर्ष यांची बिलं निघाली. त्यांचं मोडस ऑपरंडी आहे की बिलं साठवून ठेवायची, हॉस्पिटलला हे करायला लावायचं, कंपेल करायला लावायचं की तुम्ही मला दोन पैसे कुठंतरी द्या तर मी तुमची बिलं काढते. त्याच्या अग्रीमेंट पण आहेत त्यांनी हॉस्पिटलबरोबर केलेल्या त्यांच्या आणि त्यांच्या एका एजंटच्या, ते पण मी स दिलेलं आहे. सह्याद्री हॉस्पिटलबरोबर त्यांनी केलेलं अग्रीमेंट आहे. हे पाच पाच दहा दहा टक्के घेतात बिलं काढायला आणि जी हॉस्पिटलं बिलं दे जी त्यांना कमिशन देत नाही त्यांची वर्षानुवर्ष त्यांची बिलं रखडलेली असतात. आणि काही ठराविक हॉस्पिटल आहेत ज्याच्यातनं ती खोटी बिलं काढतात आणि ती खोटी बिलं आत्ता मी फक्त अजून माहिती उपलब्ध, पण आत्ता मी अडीच कोटीचा त्यांनी केलेला एका ठराविक हॉस्पिटलचा तो पुराव्यासकट मी इथं प्रेझेंट केलेला आहे प्रेस कॉन्फरन्स.
त्या या ज्या काही पैशांची फेरफार करतात हे तुम्हाला कधीपासून माहिती आहे? तुम्ही याची माहिती कुठून कशी मिळवली?
मी सहा महिने झालं, कारण का भरपूर नागरिक आहेत आणि कामगार क्षेत्रामुळे आपल्या नागरिकांशी भेटणं असतं, तर त्यांचं हॉस्पिटलमध्ये शहरी गरीब आपल्या जे महानगरपालिकेच्या योजना आहेत त्यांना ते कार्ड काढायला लागतं आणि सगळं त्यांना त्या प्रोसेसमधनं जायला लागतं. तर ह्याच खात्यात तिथं अडथळा निर्माण येत असताना ही मला माहिती कळाली की हा प्रचंड मोठ्या प्रमाणातला हा नेक्सस आहे आणि भ्रष्टाचार आहे जो कुणी ना कुठे बरं जो आवाज उठवतोय, जे मागच्या वेळेस दोन तीन वेळेस काही जणांनी प्रयत्न केला होता त्यांच्यावर पण अशा खोट्या तक्रारी आणि आरोप केले किंवा काय हे सगळं झालेलं आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की मी कुठल्याही आमच्या महिला भगिनींशी चुकीच्या पद्धतीने वागलेलो नाही आहे आणि जर ते असेल तर उलट चौकशी व्हावी, जेणेकरून त्यांचा भ्रष्टाचार त्यांनी केलेला भ्रष्टाचार आणि त्या निमित्ताने भरपूर गर गोरगरीब लोकांना उपचार तरी मिळतील.
तुम्ही हे जे काही आरोप त्यांच्यावरती करता या संदर्भात तुम्ही कुठे तक्रार दिली होती आधी?
आयुक्त साहेबांना मी दिलेली आहे, दोनदा मी भेटलेलो आहे, खाते प्रमुखांना दिलेली आहे, हेड ऑफ डिपार्टमेंटला दिलेली आहे, चार पाच वेळेस ते की आमच्या मिटिंगा झालेल्या आहेत की तुम्ही माहिती उपलब्ध करून द्या. काही अधिकाऱ्यांनी मान्य पण केलेलं आहे की बाबा हे झालेलं आहे, तुम्ही माहिती द्या. ती माहिती समोर आली तर अख्ख्या खात्यावर शिंतोडे उडले जातात.
म्हणजे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तुमच्यावरती जो काही छळवणुकीचा आरोप केलाय, त्यानंतर महिला आयोगात तक्रार सुद्धा दिली, त्यावरती तुम्ही हे सगळं स्पष्टीकरण दिलं हे मान्य आहे. मात्र तुमचे जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत की तुम्ही अक्षरशः घोळके घेऊन इथे येता आणि दमदाटी करता, अक्षरशः आजूबाजूला बसलेले जे लोक असतात सामान्य नागरिक ते सुद्धा कुठेतरी घाबरतात तुम्हाला बघून, तर हे सगळं कशासाठी?
आता जर मी आता भरपूर महा महापालिकेत माननीय येतात किंवा मला काय बाकीच्यांची कंपॅरिझन नाही करायची, पण ज्यांचे ज्यांचे काही प्रॉब्लेम असतील तर मी आठवड्यातनं दोन तीन दिवस जर आलो तर मी संबंधित ते जे ज्यांचं काम आहे ज्यांचे त्यांना बोलवतो मी, तुम्ही या या खात्यात तुमची कामं आहेत, या खात्यात तुमची बिलं नाही निघाली, काही ह्याच्यात तुमचे पगार नाही झालेले, तुम्ही येऊन थांबा. मी जर चार पाच जण जर पदाधिकारी आम्ही येत असेल आणि संबंधित जर कुठल्या महिला असतील किंवा पुरुष असतील ज्यांचे विषय सोडले जात नाही ते जर तिथं येऊन जर मला जॉईन होतात आणि त्यांना त्यांचं त्यांचं तुमचं या खात्यात काम आहे त्या खात्यात त्यांचं जाऊन त्यांचं निरासन करून दुसऱ्या खात्यात जाऊन असं अख्ख्या महापालिकेत जिथं जिथं कामगार क्षेत्र आहे त्या त्या ह्याच्यात माझं वावर शंभर टक्के आहे. कारण का त्यांच्यासाठी भांडूनच त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासाठीच आम्ही भांडून एवढी संघटना वाढवलेली आहे.
पण एकंदरीत तुमची बॉडी लँग्वेज जर सगळ्यांचीच पाहायला गेलं तर कुठेतरी तुम्ही प्रेशर क्रिएट करायला आलात की काय, किंवा महिला अधिकाऱ्यांना धमकायला आलात की काय, अशा पद्धतीचं एकंदरीत चित्र त्या सीसीटीव्ही फुटेजेसमध्ये सुद्धा दिसतंय.
हेच ते फक्त आणि फक्त माझं असं म्हणणं आहे की त्यांनी तो त्यांचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी हे केलेलं एक षडयंत्र आहे अधिकाऱ्यांचं आणि ठेकेदारांचं.
बरं, पण इथून पुढे तुमच्यावरती जो काही आरोप होतोय की तुम्ही खूप जण घेऊन इथे येता, इथून पुढे यायचं झालं तर तुम्ही एकटे याल किंवा एक दोन लोक घेऊन याल असं तुम्ही कुठे सांगाल?
जर माझ्याबरोबर नागरिक येत आहेत, मी काय ठरवून असं मी काही घोळकाच घेऊन येतो, जर जर मी ऑफिसच्या जरी बाहेर आलो किंवा बाहेर जरी असलो तरी माझ्याबरोबर वीस पंचवीस जण असतात. महानगरपालिकेत आले तर माझे भरपूर मित्र आहेत, ते मला जो जोडले जातात किंवा कुणाचे कुणाचे काही विषय असतात. तर म्हणजे जर लोक माझ्याबरोबर आहेत आणि त्याचं जर डायव्हर्जन असं केलं की मी दमदाटी करतो, तर हे फक्त त्यांचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की स्वतःचे जे काही भ्रष्टाचार असेल त्यांचे आरोप आहेत ते प्रकरण लपवण्यासाठी तुमच्यावरती हे आरोप केले जातात. Clear cut.
ठेकेदारांचं आणि अधिकाऱ्यांचं हे नेक्सस आहे. आणि माझ्याबरोबर पदाधिकारी असतात, महिला भगिनी असतात माझ्याबरोबर, भय आत्ता देखील माझ्याबरोबर या सगळ्या आमच्या महिला पदाधिकारी आहेत, आमच्या भगिनी आहेत, वीस पंचवीस महिला भगिनी. तर महिला भगिनी जर असणं, पदाधिकारी असणं आणि त्यांचे ते चार जणांचे विषय घेऊन येतात, काय काय कामगारांचे असतात, काय काय टॅक्सचे असतात, काय काय समाज विकासचे, दिव्यांगांच्या विषयांवर आम्ही खूप चांगलं आंदोलन करतोय. तर आम्ही जर दिव्यांग तिथे येऊन थांबतात, महिला भगिनी येऊन थांबतात, त्यांचे काय विषय, तर म्हणजे मला कळत नाही की हे असं ह्याचं प्रोपोगंडा वेगळ्या पद्धतीने का केलं.
बरं, या सगळ्यानंतर आता महिला आयोगात तक्रार दाखल झालेली आहे. तुम्ही महिला आयोगाच्या चौकशीला सामोरे जाणार आहात का? आणि पक्षातल्या वरिष्ठांनी तुम्हाला कुठे फोन वगैरे केले होते, काही संपर्क झाला?
पक्षाच्या सगळ्या वरिष्ठांशी माझं बोल जे आहेत काही वरिष्ठ ज्यांना त्यांना मी सगळी पार्श्वभूमी सांगितलेली आहे, त्यांना ह्या भ्रष्टाचाराबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. तर त्यांचं देखील म्हणणं आहे हा झालेला जो भ्रष्टाचार आहे हा महिला तो उघडकीस आला पाहिजे, कारण का हा नागरिकांच्या आणि आपल्या टॅक्स पेयरच्या पैशांचा आहे आणि तो साधा लाखातला नाही आहे, तो भरपूर करोडोंमधला भ्रष्टाचार आहे आणि तो पुढे आला पाहिजे. त्यासाठी जर मला काही जर माझ्यावर काय आरोप होत असतील खोटे, तर मी शंभर टक्के त्याला समोर जाईल आणि मला माहिती आहे की त्याबद्दल माझ्याकडे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत, माझ्याकडे व्हिडिओ आहे त्या दिवशीचे, पर्टिक्युलर त्या दिवशीचे, की आणि सगळं एकदा खरं खोटं उलट माझी पण इच्छा आहे महिला आयोगाने ह्याची चौकशी करावी, पोलिसांनी चौकशी करावी आणि जे खरं आहे तेच बाहेर आलं पाहिजे आणि त्यासोबत हा भ्रष्टाचार देखील बाहेर जा. आणि जर माझे काही वागण्यात काही चूक असेल तर मी जे काही आयोगाला जे आरोप असतील ते मी समोर जायला तयार आहे.
अ, नक्कीच आपण बघतोय की ओंकार कदम माझ्याबरोबर होते. जे काही आरोप त्यांच्यावरती गेल्या एक दोन दिवसांपासून होत आहेत, त्याचबरोबर काही सीसीटीव्ही फुटेजेस व्हायरल होत आहेत, या सगळ्यावरचं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय की संबंधित ज्या महिला अधिकारी आहेत ज्यांनी हा सगळा आरोप केलेला आहे त्यांचे काही भ्रष्टाचाराचे अ, काही डॉक्युमेंट्स असतील किंवा पुरावे माझ्याकडे आहेत. हा सगळा जो नेक्सस आहे तो मला समजला आणि केवळ आणि केवळ ते लपवण्यासाठी म्हणून त्या माझ्यावरती हे आरोप करतात असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. मात्र या सगळ्यामध्ये आता अ, या ज्या अधिकारी आहेत त्या महिला आयोगाकडे गेल्यामुळे या सगळ्याचीच महिला आयोगाच्या स्तरावरती चौकशी होणार आहे. त्यामुळे या चौकशीतून नेमकं समोर काय येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.